नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लोणी येथील 18 जून 2025चे गायांचे बाजारभाव. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जातील. तर चला सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आजच्या लोणी बाजारला एकदम भारी क्वालिटीचे गाय आलेले आहेत.
एकच नंबर आहे का आजकाल भावात म्हणलं कसं व्हायचं, जावं लागेल मग. पाहायचंच काम नाही हो. लय असं अंतर करेन ते फोटा एवढा लागेल.
नमस्कार भाऊ.
नमस्कार.
बरं, आज लोणी मार्केटला कोणता माल आणेल तुम्ही?
हे काय आपलं दोन गाय आहे, तिकडे चार गाय आहे.
हां हां, ह्या दोन आणि तिकडं चार आहेत.
हे सगळ्या दुसऱ्या व्यताचे.
दुसऱ्या व्याताचे आहे. बरं, दुसऱ्या व्याताचे आहे का? आणि दुधाला वगैरे कसे आहे?
दुधाला सगळ्या 20 प्लस 25 प्लसच्या गाय आहे.
हां हां.
30 प्लस पर्यंत भेटेल.
आणि आता हे यांचे आहे, तर हिची काय समजा दुधाला कशी निघू शकते?
ही 22-23 लिटरच देणार.
22-23. आणि पलीकडली
पलीकडले 25 प्लस.
25 प्लस.
कच्ची अजून 10-12 दिवसाची.
हां हां, टाईम आहे, दोन्हीला टाईम आहे भाऊ अजून.
दोन्हींना टाइम आहे 8-8, 10-10 दिवस.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या गाय पाहू शकता, दुसऱ्या झोप्याच्या गाय आहेत आणि दुधाला ही जी गाय आहे ती 20-22, तर तिची 25 त्यांनी सांगितलं दूध देऊ शकते. बरं, हिची जी पहिली गाय सांगितली तुम्ही, तिची ऑफर किती सांगितली तुम्ही?
तिचे आपण सांगायला सांगतो 90,000, समोर समोर आल्यावर व्यवहार कमी जादा होईल.
हां हां हां, 90,000 रुपये सांगितलेले.
पलीकडली जे आपण 1 लाख रुपये सांगतो, ते मोठी गाई आहे.
हां हां, बरोबर. पलीकडले 1 लाख रुपये सांगितलेले आणि हिचे 90,000 सांगितलेले. आणि समोर आल्यानंतर शेतकरी मित्रांनो योग्य तो भाव केला जाईल व्यवहाराला बसल्यानंतर. तुम्ही पाहू शकता दोन्ही पण गाया दुसऱ्या झोप्याच्या आहे आणि 22-23 लिटर हिची आणि पलीकडल्या गाईची 25 लिटरपर्यंत गॅरंटी सांगितलेली आहे त्यांनी. तुम्ही गाय पाहू शकता कशा प्रकारच्या गाय, कासाला वगैरे.
પેલા કેટલા વર્ષ આ બીજામાં
बरं दादा, तुम्ही कोणकोणते बाजार करीत असता?
आपण लोणीचा एक बाजार करतो आता, नवीन राहुरीचा चालू झाला, तिथं एक तो एक चालू, तो एक करतो आता.
हां बरोबर, राहुरीचा चालू झालेला आहे. तुम्ही पहिल्या दिवशी राहुरीला होते का?
पहिल्या दिवशी होतो ना राहुरीला.
हां, तर आपण राहुरीचा पण व्हिडिओ केलेला आहे, त्याला पण चांगला प्रतिसाद शेतकऱ्यांचा भेटलेला आहे.
हां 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 हां.
बरं, राहुरीच्या बाजाराविषयी तुम्ही काय सांगाल तुम्हाला?
राहुरीचा बाजार हा नवीनच आता चालू सुरुवात झालेली आहे आणि चांगल्यापैकी माल तिथं नाही का बघायला पण भेटतो आणि योग्य किमतीत पण भेटतो.
हां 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 हां
जसं आपला लोणीमध्ये भेटतो तसं तिथं पण भेटतो.
हां हां, म्हणजे तुम्ही आता लोणी आणि राहुरी हे दोन बाजार करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे लोणी आणि राहुरी हे दोन बाजार, आता राहुरीचा नवीन बाजार सुरू झालेला आहे जनावरांचा, तर तो बाजारसुद्धा हे करतायत. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव अजय बोरुडे, मोबाईल नंबर 9657981295.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारच्या गाय तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर यांचेच संपर्क करू शकता. तुम्ही पाहू शकता एकदम टॉप क्वालिटीचे गाय आहेत. शेतकरी मित्रांनो, तो पाहू शकता कशा प्रकारच्या गाय आहे.
नाही नाही, मी सध्या आता बाजारात आहे.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता एक गाय कशा आहे, एकदम उंच वगैरे कासाला पाहू शकता कशा आहे तुम्ही. मित्रांनो, तुम्ही या गाय पाहू शकता, एकदम चांगल्या प्रतीच्या गाय आहेत. 13 गाया आणलेल्या होत्या,
नाही नाही, 18 गाय आणलेले आहेत, 13 गायांची विक्री.
18 गाया आणलेल्या. हां हां, 13 गायांची विक्री झाली. तर शेतकरी मित्रांनो, यांनी 18 गाया आणलेल्या होत्या, 13 गायांची विक्री झालेली. तर विचारू याला कसा व्यवहार झाला आहे काय. तर कशा कशा गाय आणल्या होत्या आज?
पहिला रुई बाधी आहे, दुसऱ्या त्याच्या आहे.
हां हां हां, बरं, पहिलं रो काय भाव गेली आज?
60, 65, 70, 75.
अशा रेंजमध्ये गेली का? हां हां, आणि दुसऱ्या झोपाची होती का?
हो ना, सगळं ही काय दुसरी
ही दुसऱ्या झोपाची का? दुधाला कशी?
ही 22 लिटर पिळलेली मालकाने पहिल्या येताना.
22 लिटर पिळलेली.
हो,
तर शेतकरी मित्रांनो, 22 लिटर पिळलेली ही गाय
प्युअर मापाची गाय.
आणि माप तुम्ही पाहू शकता गाईचं, म्हणजे फुल साईजमध्ये गाय आहे. ही कास पाहू शकता. बरं, हिची किती सांगितली, म्हणजे किती दिलेली, म्हणजे व्यवहार झालेला आहे या सर्व गायांचा.
ही 85,000 रुपयाला दिलेली. हा,
85,000 रुपयांना ही गेलेली.
विक्री झालेली.
हां, आणि ही 61, ही कशी आहे?
61,000 रुपयाला दिलेली. ही पहिला रुई.
पहिलं रोई.
हो.
शेतकरी मित्रांनो, ही पहिलं रोई 61,000ला व्यवहार झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता.
हा.
जय
दे दो जान दो यार, जान दो अभी. हाँ, राड है हमचा भी, हमचा राड है.
शेतकरी मित्रांनो, तो पाहू शकता कशा प्रकारच्या गाय आहे.
नाही नाही, मी सध्या आता बाजारात आहे.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता एक गाय कशा आहे, एकदम उंच वगैरे कासाला पाहू शकता कशा आहे तुम्ही. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो.